पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिंपिक स्पर्धांच्या निमित्तानं पुण्यात डेक्कन जिमखाना क्लब यांच्या वतीनं आयोजित केलेल्या ऑलिंपिक महोत्सवाचं उद्घाटन ऑलिंपिकपटू नेमबाज अंजली भागवत आणि ऑलिम्पिक बॅडमिंटनपटू निखिल कानिटकर यांच्या हस्ते झालं. भारतीय खेळाडूंनी गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये अतिशय चांगली तयारी केली असून आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण यश मिळवलं आहे. हे लक्षात घेतलं तर यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडू चांगली कामगिरी करतील असा विश्वास अंजली भागवत यांनी यावेळी व्यक्त केला.
ह्यावेळी सगळ्यात मोठा चमू आपला भारताचा पॅरिसमध्ये दाखल झालेला आहे आणि त्यातसुद्धा नंबर टूवर शूटर्स आहेत, कारण चायनाचे बावीस शूटर्स क्वालिफाय झाले, तर त्याच्या पाठोपाठ एकवीस शूटर्स आमचे क्वालिफाय झाले आहेत पॅरिसमध्ये. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे ह्यावेळी आपल्या चमूमध्ये खूप यूथ खेळाडू आहेत, म्हणजे वीस वर्षाच्या खालील खेळाडू, नेमबाज तुम्ही म्हणाल किंवा बाकीच्या स्पोर्ट्समध्येही वीस वर्षाखालील खेळाडू खूप आहेत. त्यामुळे मला खूप छान वाटतं आहे की नवीन जनरेशन आपली येते, ती चमकणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या ज्या बाकीच्या न्यू जनरेशन्स आहेत त्यांच्यासाठी बॅरियर्स सगळी ओपन होणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याकडे खेळाची संस्कृती आहे आणि ती पसरलेली आहे, अवेअरनेस वाढलेला आहे.
ऑलिम्पिक विषयक प्रदर्शनाचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. भारतीय खेळांचा इतिहास या महोत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना समजणार आहे. त्याचप्रमाणे पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धांचं प्रक्षेपणही या महोत्सवात दाखवण्यात येईल.